अशा पद्धतीनं 100 दिवसाच्या आत आपण 100% पूर्ण करून देऊ असे प्रयत्न सगळ्यांनी करावा. 47 47 जाती जमाती, तर त्यांचा PO कडून तुम्ही मदत घेत चला ना. प्रकल्प अधिकारी किंवा ATC यांना सांगून त्यांच्याकडून बाकीची मदत घ्या. त्यांचे काही जे लोक असतात फील्डवर काम करणारे, त्यांना काही कामाला द्या, त्यांना सांगा काही ह्या लाभार्थींचा आम्हाला ही पूर्तता करून द्या. अशा पद्धतीने त्यांची मदत घ्या. सामाजिक न्यायाची जे काही लाभार्थी असतील त्यांच्याकडे डाटा मिळतो व्यवस्थित, त्यांना सगळी माहिती असते, त्यांचे सुपरविजन करणारे लोक आहेत, त्यांच्याकडून माहिती घ्या. लाभार्थी संख्यासुद्धा वाढवण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. ज्या काही उत्पन्नाच्या अटीच्या मर्यादा आहेत त्या तुम्हा सगळ्यांनाच, आपल्याला सगळ्यांनाच त्या लागू आहेत. तर त्याच्याही आकडेवारी जर आम्हाला मिळाली तर आम्ही शासन स्तरावर केंद्राची कशा पद्धतीनं त्याची सोडवणूक किंवा त्याची मर्यादा वाढवण्याच्या संदर्भात निश्चित प्रयत्न करू. दिव्यांगांना थोडंसं जिथं जिथं बँकेत म्हणा कुठं जातील तिथं बँकेतसुद्धा त्यांना प्रायोरिटी देण्याच्या संदर्भात थोड्या सूचना बँकांना द्या.